हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा, अध्यायाचं नाव आहे विभूती योग. तर विसाव्या श्लोकाचं तात्पर्य आपण दुसऱ्या पॅरेग्राफच्या सहाव्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर आतापर्यंत आपण तात्पर्यात वाचलं आहे की भगवान श्रीकृष्णांचा जो पहिला पुरुष अवतार आहे, ज्यांना म्हटलं जातं कारण उदकशायी विष्णू, म्हणजेच महाविष्णू आहेत ते, त्यांनी आपली जी अव्यक्त भौतिक प्रकृती आहे तिच्यावर दृष्टिक्षेप टाकला आणि त्या भौतिक प्रकृतीमध्ये महत्तत्व आणि इतर तत्व आहेत ती निर्माण झाली. जसं कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, पंचमहाभूत, तन्मात्रा, ही सगळी जी त-, तत्व आहेत ती तिथे निर्माण झाली. तर असे हे जे कारणोदकशायी विष्णू आहेत त्यांनी सृष्टी निर्माण करायची आहे म्हणून आता आपल्या नाकातून श्वास बाहेर सोडला आहे आणि आपल्या शरीराच्या रोमछिद्रातून असंख्य असंख्य ब्रह्मांड बाहेर काढली आहेत. तर ही सगळी बाहेर आलेली ब्रह्मांड आहेत कारण उदकशायी विष्णूंच्या म्हणजेच महाविष्णूंच्या रोमछिद्रामधून. तर ही सगळी ब्रह्मांड आसपास पसरलेला जो कारण समुद्र आहे त्याच्या पाण्यावर तरंगायला लागलेली असतात. आणि मग पुढे काय होतं ते आता आपण हा जो विसावा श्लोक आहे त्याच्या तात्पर्यात दुसऱ्या पॅरेग्राफच्या सहाव्या ओळीपासून वाचूया, जे श्रील प्रभुपादांनी लिहून ठेवलेलं आहे.
आता पुढे काय होतं ते एका ओळीत लिहिलं आहे. जेव्हा महाविष्णू सृष्ट ब्रह्मांडामध्ये प्रवेश करतात तेव्हा ते पुन्हा प्रत्येक जीवामध्ये स्वतःला परमात्मा रूपामध्ये प्रकट करतात. तर या एकाच ओळीमध्ये गर्भोदकशायी विष्णूंचं कार्य आणि क्षीरोदकशायी विष्णूंचं कार्य श्रील प्रभुपादांनी लिहिलं आहे. आपण ते नीटपणे जाणून घेऊया. तर एक तर आपल्याला कळलं आहे की गर्भोदक सॉरी कारणोदकशायी विष्णू आहेत, त्यांनी आपलीच शक्ती जी भौतिक प्रकृती आहे तिच्यावर कटाक्ष टाकला आणि तिथे महत्तत्व आणि इतर सगळी सृष्टी निर्मितीसाठीची तत्व बनली आहेत, एवढं आपल्याला कळलं आहे.
म्हणजेच आपण साध्या भाषेत जर बघितलं, आपल्या स्वयंपाकघराच्या भाषेत, तर आपण जसं स्वयंपाकघराला लागून एक स्टोअर रूम असते ज्याच्यामध्ये आपण महिन्याचं धान्य किंवा वर्षाचं धान्य स्टोअर करतो, साठवून ठेवतो. तर त्या साठवून ठेवण्याचं जी ही जी स्टोअर रूम आहे त्याचा वापर आपण रोजच्या जीवनात करतो, आवश्यक आहे तेव्हा त्यातून सगळा माल घेतो, वस्तू घेतो. हां, तर आपण हे जाणलंय की सृष्टी निर्मितीसाठी आवश्यक तत्व सगळी महाविष्णूंनी तयार करून ठेवली आहेत. एवढं पहिली स्टेप कळली. आता सृष्टी निर्मिती करायची आहे म्हणून हे जे कारण उदकशाही विष्णू म्हणजेच महाविष्णू आहेत, जे कारण समुद्रावर पहुडले आहेत, ते आपल्या नाकातून श्वास म्हणजे बाहेर सोडतात, उच्छ्वास सोडतात. आपण श्वास आत घेतो आणि उच्छ्वास बाहेर सोडतो, तसं त्यांनी उच्छ्वास बाहेर सोडलेला आहे. त्यावेळी काय होतं, त्यांच्या शरीरावर जे रोमछिद्र आहेत, रोमछिद्र म्हणजे जर तुम्ही आपल्या हाताकडे बघितलं तर बारीक बारीक हाताला लव असते, आपल्या केस असतात, तर ते केस छोट्या छोट्या हाताच्या भोकातून असे बारीक बारीक छिद्र आहेत त्यातनं बाहेर येतात, त्याला रोमछिद्र म्हणतात. तर महाविष्णू एवढे मोठे प्रचंड आहेत की त्यांच्या या रोमछिद्रातून ब्रह्मांड बाहेर पडतात. कधी? जेव्हा महाविष्णू श्वास बाहेर सोडतात तेव्हा. तर सगळी प्रकट झालेली ही जी ब्रह्मांड आहेत, बाहेर निघालेली शरीरातनं, त्यांच्या शरीरातनं बाहेर निघालेली ब्रह्मांड आहेत, ती आसपास काय पसरलेलं आहे? कारण समुद्र पसरला आहे, तर त्याच्यात ती तरंगायला लागतात. एवढं आपल्याला कळलं आहे. आणि मग आत्ताच आपण वाचलं ना की जेव्हा महाविष्णू सृष्ट ब्रह्मांडामध्ये प्रवेश करतात, तर ही स्थिती आता आली आहे. तर एक तर जाणलंय की अनेक सारे ब्रह्मांड आहेत, ती पाण्यावर तरंगता आहेत. आपण आहे ना आता एकच ब्रह्मांडाचा विचार करूया. तर एका ब्रह्मांडामध्ये दुसरा पुरुष अवतार आहे, ते गर्भोदकशाही प्र विष्णू आहेत, ते प्रवेश करतात. असंख्य असंख्य ब्रह्मांड आहेत, तर प्रत्येक ब्रह्मांडामध्ये एक एक गर्भोदकशाही विष्णू प्रवेश करतात. तर पुढे काय होतं ते केवळ एका ब्रह्मांडाचा चर्चा करूया आपण. तर आता एका ब्रह्मांडामध्ये भगवान श्रीकृष्णांचा दुसरा पुरुष अवतार म्हणजेच गर्भोदकशाही विष्णू यांनी प्रवेश केला आहे. जसं ते प्रवेश करता आहेत त्यां ते बघतात की सगळं ब्रह्मांड रिकामं आहे आणि अंधकारमय आहे. मग आता बसायचं कुठे, स्थिर कुठे व्हायचं? त्यामुळे ते आपल्या शरीरातनं दिव्य असं जल, पाणी बाहेर काढतात, घाम बाहेर काढतात. पण आपल्यासारख्या साधारण मनुष्याचा तो घाम नाही आहे ज्याला वास येतो खराब.
पण भगवंतांच्या शरीरातनं निघणारं पाणी हे अतिशय दिव्य आहे. तर ते आपल्या शरीरातनं इतकं पाणी काढतात की हे जे ब्रह्मांड आहे ते अर्ध पाण्याने भरून जातं. आणि मग जो भगवंतांचा शाश्वत सेवक आहे अनंत शेष, त्याची शय्या त्या पाण्यावर पसरली जाते आणि हे जे गर्भोदकशायी विष्णू आहेत ते त्या अनंत शेषाच्या शय्येवर पहुडतात, विश्रांती घेतात आणि तिथे त्यांच्या चरणाशी लक्ष्मी देवी आहे ती सेवा करत आहे. एवढं आपल्याला आता कळलेलं आहे. आता या प्रत्येक ब्रह्मांडात हीच स्थिती होते, असंच सगळं होतं. आता या ब्रह्मांडात आता सृष्टी निर्माण करायची आहे, तर सृष्टी निर्माण करायची आहे तर पहिला जीव आहे तो हे गर्भोदकशायी विष्णू निर्माण करतात. त्यासाठी ते काय करतात, आपल्याच नाभीतनं एक कमळाचं देठ प्रकट करतात. त्या देठातनं वरती कमळ उमलतं आणि त्या कमळामध्ये या ब्रह्मांडातला पहिला जीव आहे ब्रह्माजी, ते प्रकट होतात. ब्रह्माजी जेव्हा इकडे तिकडे बघता आहेत तेव्हा त्यांना सगळीकडे अंधार दिसतो आहे. ज्या कमळाच्या देठातनं हे कमळ बाहेर आलंय त्या देठातही जाऊन बघतात, सगळीकडे अंधार आहे. म्हणून परत वरती येतात ब्रह्माजी आणि विचार करतात. त्यावेळी भगवान श्रीकृष्णांच्या कृपेमुळे त्यांना त प ही अक्षरं ऐकू येतात आणि ते तपस्या करतात, खूप कठोर तपस्या करतात. त्या तपस्येने भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि ब्रह्माजींना दर्शन देतात आणि ब्रह्माजींना सगळं वैदिक शास्त्राचं ज्ञान देतात. आता सृष्टी निर्माण करायची आहे, त्यामुळे या सृष्टीसाठी कुठून घटक घ्यायचे हेही शिकवतात. कशी सृष्टी निर्माण करायची हे सुद्धा ब्रह्माजींना भगवंत स्वी-, शिकवतात. आणि भगवंत भगवान श्रीकृष्ण स्वतःचं दर्शन तर देत आहेच, त्याचबरोबर आध्यात्मिक जगताचं दर्शन सुद्धा ब्रह्माजींना देतात. आणि भगवंत भगवंत ब्रह्माजींना आशीर्वाद देऊन अप्रकट होतात. तर हे जेव्हा ब्रह्माजींनी दर्शन घेतलं भगवंतांचं, त्यानंतर ब्रह्मजा ब्रह्माजींनी भगवंतांची स्तुती करताना जी प्रार्थना लिहिली ती आहे ब्रह्मसंहिता. एवढं आपल्याला कळलं आहे. म्हणजेच काय आहे, आता आपण जे आधी वाचलंय की जेव्हा महाविष्णू सृष्ट ब्रह्मांडामध्ये प्रवेश करतात तर ते कोण आहेत? ब्रह्मांडामध्ये प्रवेश करणारे गर्भोदकशायी विष्णू, भगवान श्रीकृष्णांचा दुसरा पुरुष अवतार.
आता आणि पुढे वाक्य आपण वाचलं तेव्हा ते पुन्हा प्रत्येक जीवामध्ये स्वतःला परमात्मा रूपामध्ये प्रकट करतात. हे काय आहे ते जाणून घेऊया. एक तर आपल्याला कळलं की ब्रह्माजींनी भगवान श्रीकृष्णांकडून सगळं ज्ञान घेतलेलं आहे. आता मग ब्रह्माजी भगवंतांनी सांगितल्यानुसार हे जे कमळ आहे, कमळाचं देठ आहे, त्यामध्ये चौदा भुवनांची निर्मिती करतात. तर खाली सात पाताळ लोक, मध्यभागी भूमंडल आणि वरचे सहा उच्च लोक, अशा प्रकारे चौदा भुवन तयार करतात. तर एक आपण थोडक्यात जाणलं आहे की ही सगळी हे हे निर्मिती कोणी केली आहे? ब्रह्माजींनी केलेली आहे. तर हे सगळे ग्रहलोक तर तयार झाले. हां, मग पुढे इथे ग्रहलोकामध्ये ही सगळी जी तत्व वगैरे वापरली गेली, सगळ्या गोष्टी घटक वापरल्या गेल्या किंवा सगळे जीव आहेत त्या ब्रह्मांडात, त्या जीवांना शरीर द्यायची आहेत, तर त्यासाठी त्यांना कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय सगळं काही द्यायचं आहे. तर ते कुठून देणार? ती तत्व कुठे आहेत? पंचमहाभूत लागतंय सृष्टी निर्मितीसाठी. तर ते सगळं जे आपण स्टोअर रूमचं उदाहरण घेतलं होतं की जसं आपण स्वयंपाकघराला एक स्टोअर रूम असते की वर्षभराचं धान्य तिथे साठवतो आणि वापरतो, तसंच पहिला जो पुरुष अवतार आहे महाविष्णू किंवा कारणोदकशायी विष्णू, ज्यांनी आपल्याच शक्तीवर भौतिक प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकून सगळी तत्व तयार केलेली आहेत, निर्माण करून ठेवली आहेत, तर तिथून हे ब्रह्माजी जे जे आवश्यक घटक आहेत, तत्व आहेत ते घेतात आणि या ब्रह्मांडामध्ये हे जो कमळाचं देठ आहे त्यामध्ये चौदा भुवन निर्माण करतात. हां, एवढं आपल्याला कळलं आहे. आणि सगळे जे जीव आहेत त्यांना विविध शरीरं देतात. तर कशा प्रकारे शरीरं देणार आहेत? त्या त्या जीवांच्या पूर्वकर्म आणि इच्छांनुसार त्या जीवांना नवीन शरीर दिलं जातं. आता म्हणजे काय, सगळी सृष्टी सज्ज आहे. ब्रह्म ब्रह्मदेवांनी तुम्ही एक क्षणभर विचार करू शकता डोळे मिटून की चौदा भुवनांची निर्मिती झाली आहे. सगळ्या ग्रहलोकामध्ये जे जे जीव राहणार आहेत त्यांना वेगवेगळी त्यांची त्यांच्या इच्छा कर्मानुसार शरीर मिळाली आहे. सगळी सृष्टी रेडी आहे, पण सगळं शांत आहे, एकही गोष्ट हालचाल कार्यरत होत नाही आहे, ॲक्टिव्ह काहीच नाही आहे. तेव्हा हे जे तिसरे पुरुष अवतार आहे भगवंतांचा, कोण? क्षीरोदकशायी विष्णू, ते परमात्मा रूपात ह्या सृष्टीतील प्रत्येक अणूमध्ये, प्रत्येक कणात प्रवेश करतात. सगळे जे जीव ज्यांनी भौतिक शरीर धारण केलं आहे त्यातल्या हृदयात पण भगवंत परमात्मा रूपात प्रवेश करतात. आणि अशा भगवंतांच्या उपस्थितीमुळे ही संपूर्ण सृष्टी आहे ती चलायमान होते, ॲक्टिव्ह होते, कार्य करू शकते, क्रियाशील होते.
तर एवढं आपल्याला कळलं आहे. तर म्हणजे इथे दिलं आहे की तेव्हा ते पुन्हा प्रत्येक जीवामध्ये स्वतःला परमात्मा रूपामध्ये प्रकट करतात. तर हा झाला तिसरा पुरुष अवतार. हं? तर एवढं आपण जाणलेलं आहे. आणखीन आता पुढे वाचूया आपण. आपल्याला अनुभव आहे की जीव शरीरामध्ये आध्यात्मिक स्फुल्लिंग उपस्थित असल्यामुळे ते सजीव राहते. तर हे जे शरीर आहे, नुसतं शरीर आहे, तर त्याच्यात जर जीवच नसेल तर ते ॲक्टिव्ह होऊ शकतं का, कार्यरत होऊ शकतं का? नाही. जसं आपण एखादं मृतदेह बघतो, सगळं शरीर आहे, सगळे अवयव पण दिसत आहेत, पण ते कार्य करू शकतंय का? नाही. तर शरीरामध्ये आध्यात्मिक स्फुल्लिंग म्हणजे जीवात्मा असणं आवश्यक आहे. तर म्हणजेच आत्म्याच्या उपस्थितीने हे शरीर आहे ते सजीव राहतं, एवढं कळलंय. आध्यात्मिक स्फुल्लिंगाच्या उपस्थितीविना शरीराचा विकासही शक्य नाही. तर शरीर वाढतं कधी? जर त्यात जीवात्मा असेल तर. त्याचप्रमाणे भौतिक सृष्टीमध्ये जोपर्यंत परमात्मा श्रीकृष्ण प्रवेश करीत नाहीत तोपर्यंत भौतिक सृष्टी विकसित होऊ शकत नाही. तर भगवंतांची जी उपस्थिती आहे ती अतिशय आवश्यक आहे. तर परमात्मा रूपात, क्षीरोदकशायी विष्णूच्या रूपात भगवंत जिथपर्यंत प्रवेश करत नाही, ही सृष्टी आहे तिचा विकास हो होऊ शकत नाही, वाढ होऊ शकत नाही, ती ॲक्टिवेट कार्यरत होऊ शकत नाही. पुढे वाचते आहे. सुबल उपनिषदात सांगितल्याप्रमाणे प्रकृती आदि सर्व भूतानी अंतर्यामी सर्वशेषी च नारायणः. भगवंत परमात्मा रूपाने सर्व ब्रह्मांडामध्ये उपस्थित आहेत. पुढे वाचूया. भगवंतांच्या तीन पुरुष अवतारांचे वर्णन श्रीमद भागवतात करण्यात आले आहे. तर पहिला स्कंद आहे, त्यामध्ये हे सगळं वर्णन डिटेल आहे, जे आता तुम्हाला मी सांगितलं ते. सात्वत तंत्रामध्येही त्यांचे वर्णन करण्यात आले आहे. विष्णोस्तु त्रीणि रूपाणी पुरुष आख्यानी अथो विदुहू. तर हा श्लोक आपण श्रील बलदेव विद्याभूषण यांचे जी गीताभूषण टीका वाचली आहे त्यात नीटपणे समजून घेतला आहे. त्याचं भाषांतर इथे श्रील प्रभुपाद देत आहेत, ते वाचूया. या भौतिक सृष्टीमध्ये कारणउदकशायी विष्णू, गर्भोदकशायी विष्णू आणि क्षीरोदकशायी विष्णू या तीन रूपांमध्ये भगवंत प्रकट होतात. महाविष्णू किंवा कारणउदकशायी विष्णूंचे वर्णन ब्रह्मसंहितेत पाच पॉईंट सत्तेचाळीस मध्ये करण्यात आले आहे. तर इथे श्लोक तो दिला आहे, यकारण अर्णव जले भजति स्म योग निद्राम.
सर्व कारणांचे कारण भगवान श्रीकृष्ण कारण उदक सागरामध्ये महाविष्णू रूपामध्ये पहुडलेले असतात. म्हणून भगवंत हेच या सृष्टीचे आदी, मध्य आणि अंत आहेत. तर अशा प्रकारे हा जो विसावा श्लोक आहे तो आपला वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.